माझे सरपंच मुकुंद
माती आखाडा क्रमांक दोन वरती त्रेपन्न गे वेल्ला ब्ल्यू.
आणि नॅशनल चॅम्पियन तुषार वाजेरे पाटील आणि उपकुमार महाराष्ट्र केसरी.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना विनंती.
पाच हजार गोविंद शुभम शिदनाळे पैलवानाबरोबर लढणार आहे. ही कुस्ती सुद्धा तोला मोलाची आहे. प्रमोद सुळ सोलापूर विरुद्ध तानाजी झुंझुरके पुणे शहर.
हॅलो, आदरणीय देशमाने मॅडम यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्यांना विनंती आहे देशमाने मॅडम आपल्याला की आपण कुस्ती लावण्यासाठी आपल्याला विनंती की आपण व्यासपीठाकडे या, महिलांच्या कुस्त्या लावायच्या. आपल्याला विनंती आहे देशमाने मॅडम, पोलीस अधिकारी आदरणीय आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. हॅलो हॅलो सुधीर मस्के, आपण देशमाने मॅडमला व्यासपीठाकडे घेऊन यायचं आहे. आपलं या ठिकाणी स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये आलेल्या सर्व कुस्ती प्रेमींचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी मेजर जनरल योगेशजी चौधरी, विशिष्ट सेवा मंडलचे आमचे पीएचडी होल्डर आदरणीय मेजर जनरल योगेशजी चौधरी साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
घडले कुस्तीचा भीष्माचार्य ज्यांना म्हटलं जातं, जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी बुवाजी आबा लिमन शेलारकर, बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष राष्ट्रीय तालीम संघ, जांभळे वस्ताद. पुण्यातील कुस्तीचे भीष्माचार्य जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी. हा हा शेवटची कुस्ती निकाली राहणार आहे. सूचना आली आता नवराजी बोले फायनल जे होईल आता शुभम शिंदाळे यातील विजेता, कारण सांगितलंयच आपण.
घोडके साहेब, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
अनेक मल्लजंड घडवल्याचे गुरुवर्य बुवाजी आबा लिमन उपस्थित आहेत.
आदरणीय मोहनदादा जोशी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे नेते आदरणीय मोहनदादा जोशी यांचं सहर्ष स्वागत.
बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष, बाळासाहेब लोहकरे उपाध्यक्ष, त्याचबरोबर जांभळे वस्ताद आणि सोलारकर,
त्याचबरोबर आदरणीय प्रथमेशजी आबनबे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
अनेक मंडळी उपस्थित आहेत, सर्वांचं स्वागत आहे.
हा खुल्या गटाची ज्या दिवशी परवा स्पर्धा सुरू झाल्यावर आपण हे जाहीर केलं होतं, मल्लांच्या मध्ये होणार आहे. शुभम शिदनाळेनं आज जे मैदान गाजवलं आणि यातील विजेता अशी काटेकी टक्कर फायनलला आजच्या सत्रात आपल्याला पाहायला मिळेल.
फ्रंट मार तू, फ्रंट मार. ए उठ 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 उठ.
धाडसानं लढणारा, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा, प्रत्येक अधिवेशन आपल्या पाच पाच सहा सहा कुस्त्या सदुसष्ट पैलवान या गटात होते.
हॅलो महाराष्ट्र पोलीस पैलवान
सदुसष्ट इतकी पोरं लढली आणि आज सेमी फायनलला ही फायनलला जाण्यासाठी लढत चालू आहे.
आदरणीय राजू शेठ गिरे आपलं देखील सहर्ष स्वागत.
सुंदर आयोजन आणि नियोजन आणि
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी आवर्जून प्रमुख मान्यवर लाभलेले मेजर जनरल योगेशजी चौधरी विशिष्ट सेवा मंडळ त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर बसवराजजी तिकोने यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
मार पट्टा मार पट्टा मार पट्टा मार पट्टा मार. आर पट्टा
आणि यातला पराभूत नाही, पहिल्या बाउट मधला पराभूत तिसऱ्या क्रमांकासाठी एक लाखाची बी लढत होणार.
सोड सोड.
सिकंदर शेख बरोबर यातला पराभूत मल्ल एक लाख इनाम असणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत उत्कंठा शिगेला आहे. एक लाखाची कुस्ती, रोख एक लाख आहे. आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी विष्णू तात्या जोशीलकर खास कोल्हापूरहून आणि गंगावेस तालमीचे वस्ताद सिकंदर शेखचे वस्ताद विश्वास हरभले. रती महारथी. मुख्यमंत्री साहेबांनी काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं कुस्तीतले रती महारथी. काय कौतुक केलं पैलवानांचं मुख्यमंत्र्यांनी. हो
हॅलो, या ठिकाणी पैलवान दीनानाथ सिंह हिंद केसरी, त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू जोशीलकर,
हो. आणि फायनलला बालाजी झुंझुरके आणि शुभम शिंदाळे. महिंद्रा थार दोन लाख एक्कावन्न हजार आणि चांदीच्या गदेसाठी हे दोन महान मल्ल लढणार आणि सिकंदर शेख.
पैलवान दीनानाथ सिंह हिंद केसरी पैलवान विष्णूजी जोशीलकर, सनस रवीजी चव्हाण, त्याचबरोबर माजी आमदार रमेश आप्पा थोरात, नगरसेवक प्रसन्नदादा जगताप, प्रशांतजी लाटे, रोहितजी लिंबोळे, जितेंद्रजी भंडे.
आणि बत्तीस किलो मध्ये तृतीय क्रमांक आहे ओंकार विश्वनाथ घोडे. लोकांचा चेहरा हवा याच मातीने घडविला, मातीचा चेहरा नवा.
Hello hello.